मशरूम गणपती जन्मोत्सवानिमित्त तळे हिप्परगा इथं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते प्रारंभी माजी खासदार डॉक्टर जय सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी तसेच सोलापूर जिल्हा सरकारी वकील तथा सीबीआयचे विशेष सरकारी वकील श्री प्रदीप सिंग राजपूत यांच्या हस्ते महाआरती गुलाल व वा महाप्रसाद वाटप करण्यात आले या प्रसंगी सात ते आठ हजार भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला पहाटे चार ते सहा पंचामृत महाभिषेक छोडोपचार पूजा सहा ते सात सुवर्ण अलंकार पूजा सात वाजता ध्वज रोहून सात वाजून पंधरा मिनिटांनी नित्या आरती नंतर श्री गणेशास पाळना स्थानपन्न करणे नऊ ते बारा अथर्वशीर्ष स्वाहाकार गणेश भजन दुपारी बारा वाजता महाआरती जन्मोत्सव गुलालोत्सव पाळणा अन्नकूट दुपारी साडेबारा वाजता महानैवेद्य साडेबारा ते सहा महाप्रसाद वाटप सहा ते आठ हरिपाठ सायंकाळी साडेआठ वाजता महाआरतीनं कार्यक्रमाची सांगता तुळजापूरचे नगराध्यक्ष आनंद कंदले यांनी मंदिरात मंदिर फुल सजावट सेवा करून अर्पण केली यावेळी सन्मान करण्यात आला वरील सर्व कार्यक्रमाचं आयोजन मंदिराचे पुजारी धनंजय पतंगे संजय पतंगे यांनी केले कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मशरूम गणपती भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी बाबूराव शितोळे अमोल तांबे विशाल सुरोसे निलेश स्वामी अर्जुन सुरवसे विलास माळी सागर भंडारी कुमार सुरवसे दीपक देशमुख गणेश औशेट्टी नागराज हौशेट्टी आदींनी परिश्रम घेतले सर्व मान्यवरांचे व गणेश भक्तांचे आभार ईश्वर पतंगे भैया पतंगे यांनी मानले आज रोजी गणेश जयंती निमित्त येथील गणपती येथे आणि गणेश जयंती मोठ्या उत्साहाने कोल्हापूरचे माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या हस्ते या ठिकाणी आरतीचं आयोजन करण्यात आलेलं होतं या मंदिराचे पुजारीचे पतंगे आणि त्यांचे सहकार्य यांच्या हस्ते आज या ठिकाणी त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे सर्व गणेश भक्तांना आणि या जगातील सर्वांना विश्वशांती लाभू दे अशी या ठिकाणी प्रार्थना करण्यात आली या भागातील राजू औषधी त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून सर्व गणेश भक्तांसाठी महाप्रसादाची या ठिकाणी आयोजन केलेलं आहे सर्व गणेश भक्त या पाळणा महोत्सवानंतर आणि महाआरतीनंतर प्रसादाचा महाप्रसादाचा लाभ घेत आहेत मी या ठिकाणी गणेशच्या प्रार्थना करतो की सर्वांना संपत्ती आरोग्य लाभू दे आणि सर्वांच्या मनातील चांगल्या इच्छा या ठिकाणी पूर्ण होऊ दे असं गणेशच्या प्रार्थना करतो आणि गणेश जयंतीच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो